नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण विजेतील दोन महत्त्वाचे बेसिक कॉन्सेप्ट्स समजून घेणार आहोत, करंट आणि व्होल्टेज. हे दोन्ही संकल्पना इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचे पाया आहेत. करंट म्हणजे विद्युत प्रवाह. जसं पाण्याचा प्रवाह पाईपमधून होतो, तसंच इलेक्ट्रॉनचा प्रवाह वायरमधून होतो. एका सेकंदात किती चार्ज वाहतो, त्याला करंट म्हणतात. करंटचं मोजमाप अँपियर्समध्ये केला जाता. उदाहरणार्थ, आपण बल्ब चालू केला की करंट फिलामेंटमधून वाहतो आणि बल्ब उजळतो. व्होल्टेज म्हणजे करंटला ढकलणारी ताकद. जसा उंचावर ठेवलेलं पाण्याचं टाकी पाण्याला दाब देतं, तसंच बॅटरी इलेक्ट्रॉन्सना ढकलते. व्होल्टेजचं मोजमाप व्होल्ट्समध्ये केला जाता. म्हणजेच व्होल्टेज हा दाब आहे आणि करंट हा प्रवाह आहे. व्होल्टेज म्हणजे ढकलणारा जोर आणि करंट म्हणजे वाहणारा प्रवाह. व्होल्टेज नसेल तर करंट वाहणार नाही. दोघं मिळूनच आपलं घर, मोबाईल चार्जर आणि मोठे पॉवर ग्रिड्स चालतात. तर मित्रांनो, करंट आणि व्होल्टेज यातील फरक असा आहे. जर तुम्हाला ही ए आय व्हिज्युअलसह केलेली समजावणी आवडली असेल, तर चॅनेलला लाईक, शेअर.